नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझे गाव या विषयावरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. निळ्या खाडीच्या काठाला, निळ्या खाडीच्या काठाला माझा हिरवाच गाव, जगात मी मिरवतो, अहो जगात मी मिरवतो, त्याचे लावून या नाव, त्याचे लावून या नाव. पूल ओलांडिता पुढे, पूल ओलांडिता पुढे रस्ता येईल तांबडा, घरी आणील सरळ, घरी आणील सरळ, जरी दिसला वाकडा, जरी दिसला वाकडा. माणसांच्या जागीसाठी, माणसांच्या जागीसाठी दाटी करतात माड, गर्दमध्येच एखादे, गर्दमध्येच एखादे आंब्या फणसाचे झाड, आंब्या फणसाचे झाड. असो झाडी किंवा वाडी, असो झाडी किंवा वाडी, सुने नाही वाटायचे, नादी आपुल्याच कोणी, नादी आपुल्याच कोणी, तेथे गात असायचे, तेथे गात असायचे. थोड्या पायवाटा हिंडा, थोड्या पायवाटा हिंडा, लाल तांबड्या वाकड्या, होड्या उपड्या झालेल्या, होड्या उपड्या झालेल्या, तशा बघाल टेकड्या, तशा बघाल टेकड्या. जेथे होईल मध्यान्ह, जेथे होईल मध्यान्ह, तेथे पान वाढलेले, काळोखात कुणीतरी, काळोखात कुणीतरी ज्योत घेऊन आलेले, ज्योत घेऊन आलेले. कोकणातला माझा गाव, कोकणातला माझा गाव असा ओव्यातच गावा, तेथे जाऊन राहून, अहो तेथे जाऊन राहून डोळे बघून पहावा, डोळे बघून पहावा, डोळे बघून पहावा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.